राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्ताने विजयादशमी अर्थात दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर शहरात भव्य पथसंचलनाचे आयोजन करण्यात आले. हा ऐतिहासिक सोहळा 2 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता शहरातील चोपडा जीन व फुले हायस्कूल या दोन ठिकाणाहून एकाच वेळी सुरू झाला. दोन्ही पथके विजय स्तंभाजवळ एकत्र येत पुढे एकसंध स्वरूपात शहरातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण केले. खालचे गावातील बालाजी मंदिर, तारणतरण जैन मंदिर, बौद्धवाडा, पाटीलवाडा, कुंभारटेक, महर्षी वाल्मिक सर्कल, नथुनगर, अंबिकानगर आणि तालुका क्रीडा संकुलातील बजरंगदादा जिमखाना येथे पथसंचलनाचा समारोप करण्यात आला. या भव्य पथसंचलनावेळी ठिकठिकाणी नागरिकांनी फुलांचा वर्षाव करून स्वयंसेवकांचे स्वागत केले. प्रारंभी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची प्रार्थना घेण्यात आली. पारंपरिक गणवेशातील शेकडो स्वयंसेवकांच्या सहभागामुळे शहरातील वातावरण उत्साहपूर्ण व देशभक्तीपर झाले होते. या ऐतिहासिक सोहळ्याचे आयोजन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शिरपूर शाखेमार्फत करण्यात आले होते. शिरपूर शहरवासियांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून पथसंचलनाचे स्वागत करत संघाच्या शताब्दी वर्षाला अभूतपूर्व प्रतिसाद दिला.